मित्रांनो नमस्कार. आज काझड गावामध्ये आलो आहे आम्ही, म्हणजे आमच्याच गावात आलो आहे. तर गावामध्ये आम्ही लहान असताना इथं शाळेला होतो ना, तर शाळेला असताना आम्ही ह्या गावातील जुने मंदिर आहे आमचं, त्या मंदिरापाशी आलो आहे. तर ह्या आता या मंदिरापाशी आल्यावर आम्हाला आमच्या जुन्या आठवणी ताज्या झाल्यात. तर तुम्हाला हा मंदिराचा परिसर दाखवतो आम्ही. एकदम जुनी अशी वास्तू आहे ही.
म्हणजे आम्ही ज्यावेळेस 5वी ते 10वी शाळेला इथं होतो ना, पहिली ते चौथी वस्तीवरच्या शाळेत असायचो जिल्हा परिषदला, आणि 5वी ते 10वी इथं आमच्या हायस्कूलला असायचो. आणि दुपारच्या वेळेस काय व्हायचं, जेवायला सुटली की आपलं सावलीला येऊन बसायची सवय. आणि का असायची बसायची सवय, तर तुम्हाला दाखवतो. ही जी महाग आहे ना मंदिर, आता इकडं पण महादेवाचं मंदिर आहे, ते शिखर वगैरे केलं आहे गाववाल्यांनी आमच्या. म्हणजे मंदिरांवरती थोडं जास्त लक्ष असतं आमच्या गावाचं. तो आता मागं बॅकग्राऊंडला आवाज येतोय ना, ती पण सप्ताह बसलाय गावात. आणि सप्ताह बसला 7 दिवस फुल जेवण असते ते गावाला अख्ख्या. आणि म्हणजे गावात भाविक आणि जुनी वयस्कर माणसं जास्त लक्ष देतात, कीर्तन आणि सगळ्याच गोष्टी. आता या दिवाळीच्या भैरवनाथाचं एक मंदिर आहे, तर वर्षानुवर्ष तिकडं जत्रा भरते. तर जत्रा पण यावर्षी खूप मस्त झाली. आणि व्हिडिओ बनवण्याचं कारण की आम्ही ऋषी लय दिवसातनं आज मंदिराजवळ आलतो, तर तुम्हाला दाखवतो. म्हणजे आताचे, आता ती म्हणतात ना की जुनी माणसं म्हणायची की, म्हणजे आताची माणसं म्हणते ती की छत्रपती शिवरायांनी जे 350 वर्षापूर्वी जी पूल बांधलं ते अजून पडलं नाहीत. आणि आताच्या इंजिनिअरिंगने जे पूल वगैरे बांधतात ते साधारणतः 10-20 वर्ष पण टिकत नाहीत. तर तशाच पद्धती ही बांधकाम आहे. आता ह्याला सिमेंट लावलंय असं आम्हाला वाटत नाही. म्हणजे सिमेंट पहिलं कसं ही बांधकाम लोक बी हुशार अशा पद्धतीनं नाही का, हे इतकं भारी. आणि इथं पहिले ही दगडाचं असल्यामुळं गारसावलीन पहिलं आम्ही इथं जेवायला यायचो शाळेत असताना. तर ही दगड एवढं बांधकाम भारी केलंय का नाही तुम्हाला दाखवतात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. बघा आता हे एवढं आताचे इंजिनियर करू शकतात का एवढं, म्हणजे कसं आहे. आणि ही बघायला म्हणजे लय दिवसात आज वेळ होता तर आलो गावात आणि हे बघितलं तर लय भारी वाटलं. तुमच्या गावात पण असतील मंदिरं, तुमच्या गावात असे जुन्या वास्तूंना जपतात का आम्हाला दाखवा, सांगा कमेंटच्या माध्यमातून, म्हणजे आम्हाला पण समजेल की कुठल्या कुठल्या गावात. आणि आमचं गाव आहे ना ते इंदापूर तालुक्यात, पुणे जिल्ह्यात इंदापूर तालुक्यात kazad एक छोटंसं गाव आहे. आणि आता तो का तिकडं मस्जिद आहे, मुस्लिम समाजाची कमी लोक आहेत आमच्या गावात, 8-10 फॅमिली असतील मला वाटते. तरी पण आमच्या तालुक्याचे आमदार आणि सध्याचे कृषी मंत्री आहेत ना मामांनी 50 लाख रुपये निधी ह्या मस्जिदसाठी टाकलाय. म्हणजे असं नाही लोकसंख्या किती आहे ह्यावरती नाही त्या गोष्टी डिपेंड, पण एक सगळ्याच गोष्टी सगळ्याच जाती धर्मांना एक समान न्याय दिला पाहिजे असं आमच्या तालुक्याचा आमदार आणि सध्याचं कृषी मंत्री मामांचं म्हणणं असतं की समाजातल्या सर्वच घटकांना योग्य न्याय भेटला पाहिजे. तर चालतंय, कसा वाटला व्हिडिओ कमेंटच्या माध्यमातून सांगा आम्हाला.